मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराजांना अभिवादन करू. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वासनामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरु ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, काल समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्रात आपण हरिहरामध्ये भेद करू नये ही त्या विष्णुबुवांची गोष्ट पाहिली. आज त्या पुढचा कथाभाग पाहूया. कालच्या प्रवचनाच्या व्हिडिओला तुम्ही सगळ्यांनी ज्या प्रतिक्रिया दिल्या त्या प्रतिक्रिया वाचून मी भरून पावलो. तुमच्या सगळ्यांचं प्रेम महाराजांच्या चरित्रावर ते असंच कायम राहू द्या, एवढीच एक विनंती. त्या तुमच्या प्रतिक्रियांच्या निमित्ताने आपला संवाद होतो आणि आपल्या भावा बहिणींची भेट झाल्याचा आनंद होतो आणि हा आनंद श्री महाराज आपल्या सगळ्यांकरता वृद्धिंगत करतात. आज महाराजांचं पुढचं चरित्र पाहू. मी तुम्हाला या अगोदरच्या एका गोष्टीमध्ये इंदूरला महाराज त्या गोदूबाईला भेटले होते. महाराज इंदूरला होते त्यावेळेला ही गोदूबाई 4 वर्षाची होती. मोठी चटपटीत होती, चलाख होती. महाराजांनी तिला योगासनं शिकवली होती आणि तिला त्या भगत किसनरावचं भविष्य सांगायला लावलं होतं. ती गोदूबाई महाराज इंदूरहून परत आल्यावर पुढे मोठी झाली. या गोदूबाईचं लग्न झालं. पुढे तिला एक मुलगा झाला. तिचा मुलगा 6 वर्षाचा झाला आणि त्याची मुंज करायची ठरली. या गोदूबाईंनी श्री ब्रह्मचैतन्य महाराजांना पत्र लिहिलं आणि इंदूरला मुंजीचं आमंत्रण केलं, पण त्यांना काही तिकडं जाणं शक्य झालं नाही. गोदूबाईनं अगदी मुंज लागेपर्यंत वाट पाहिली, पण महाराज काही गेले नाहीत, म्हणून तिची फार निराशा झाली.
आता या मुंजीच्या समारंभामध्ये देहाने वावरत असलेल्या गोदूबाईचं सगळं लक्ष ब्रह्मचैतन्य महाराजांकडे लागलं आणि तिचं चित्त काही थाऱ्यावर नव्हतं. मौंजी बंधनाचा मुख्य विधी आटोपला आणि सगळे आमंत्रित मंडळी, सोयरे धायरे, गणगोत जेवायला बसले. पंक्तीमध्ये सगळे पदार्थ वाढून झाले. तेव्हा आताच्या सारखे काही बुफे नव्हता. पंगत बसायची, रांगोळ्या काढल्या जायच्या, पाटं घातले जायचे आणि सगळा घरगुती पद्धतीचा स्वयंपाक त्या पंक्तीत वाढला जायचा. आणि सगळे पदार्थ वाढून झाले की मग भातावर ते अपगार म्हणजेच तूप वाढावं लागायचं. आणि त्यानंतर संकल्प सुटून वदनी कवल घेता म्हणून रामाचं नाव घेऊन सगळी मंडळी जेवायला बसायची. मुख्य पंगत वाढण्यात आली आणि सगळे पदार्थ वाढून झाले. तूप वाढायची वेळ आली तेव्हा गोदूबाईच्या पोटात एकदम धस्स झालं. त्याचं कारण असं की परगावहून तूप मागवलं होतं आणि ते काही पंगत वाढायच्या वेळेपर्यंत आलं नव्हतं आणि घरात तर फारच थोडं तूप शिल्लक होतं. आता काय करायचं असा प्रश्न गोदावरीबाईला पडला. आणि ही महाराजांची लाडकी आंबे हळद गोदू देवघरात गेली आणि श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या तसबिरी समोर बसली. डोळ्यामध्ये पाणी आलं तिच्या. तिनं महाराजांच्या डोळ्यात डोळे घालून पाहिलं आणि इतक्यात महाराजांचे शब्द तिला आठवले. मागे श्री ब्रह्मचैतन्य महाराज इंदूरहून ज्या वेळेला निघाले त्यावेळेला ती त्यांच्या पाया पडून वियोग दुःखानं रडू लागली असता महाराज तिला बोलले होते, गोदुमाय बाळ, मी इथून जातो, पण तू दुःख करू नकोस. माझी आठवण मनापासून केली की मी तुझ्याजवळ उभा राहील. नामस्मरण करीत असावं, जिथं नाम आहे त्याच्या आसपास मी घोटाळत राहतो. आणि महाराजांचे हे शब्द तिला आठवले. महाराज मुंजीला आले नाहीत याचं वाईटही वाटलं होतं आणि आता तर पंक्तीमध्ये आबरू जायचीच वेळ आली तूप नाही म्हणून. आणि तिनं महाराजांचा अंतःकरणापासून धावा केला, डोळे झाकले आणि महाराज अशी कळवळून मोठ्यानं हाक मारली.
आणि एकाएकी आश्चर्य, आपले ब्रह्मचैतन्य महाराज एकदम त्या तसबीरीतून बाहेर आले हो आणि तिच्या पुढे उभे राहिले. तिनं डोळे उघडून पाहिलं तर हे महाराज असे समोर उभे. ते म्हणले, गोदे, तुपाचं भांड कुठं आहे? चट दिशी आणि इकडं. गोदूबाई धावत गेली आणि स्वयंपाकघरातून तिच्या घरातलं तुपाचं जेमतेम पावशेराचं भांडं घेऊन आली आणि तिनं महाराजांच्या हातात दिलं. महाराजांनी आपली कफनी कमरेला बांधली आणि जी पंगत खोळंबली होती त्या पंक्तीत महाराज स्वतः तूप वाढायला गेले. ज्या दिवशी या गोदूबाईच्या मुलीची मौंज होती त्या दिवशी शेकडो लोक पानावर जेवून उठले. सर्वांना त्या भांड्यातलं तूप पुरलं आणि शेवटी पुन्हा भांडभर तूप शिल्लक राहिलं. सगळ्यांची जेवणं झाली, पुष्कळ लोक दर्शन घेऊन गेले आणि सगळ्या पंक्ती आवरल्यावर ब्रह्मचैतन्य महाराज गोदूबाईला म्हणाले, गोदे, तू स्वतःला रामाची भक्त समजते ना, मग एवढ्या साध्या प्रसंगाला घाबरते हे ग काय? असो, त्याच्या नामाला विसरू नको. भगवंताच्या नामात फार मोठी सत्ता आहे. जो नामामध्ये स्वतःला विसरला त्याच्या मागे राम फिरला. बरं का बाळ, मी येतो आता, असं म्हणून महाराज देवघरात गेले आणि त्यांनी दार लावून घेतलं आणि ते ज्या तसबीरीतून आले होते त्या तसबीरीतच नाहीसे झाले. फार मोठा प्रसंग, फार मोठा साक्षात्कार आपल्या या गोदाताईच्या आयुष्यात घडला. महाराजांचे शिष्य ब्रह्मानंद महाराज यांनी महाराजांची आरती केली आहे. त्या आरतीत ते महाराजांना म्हणतात, इद्दलिद्दू दुरीन भक्तगे दर्शन कोट्टवने. याचा मराठी भाषेत अर्थ असा आहे, एका ठिकाणी राहून अन्य दूर ठिकाणी असलेल्या भक्ताला श्री ब्रह्मचैतन्य महाराज दर्शन देतात. पण केव्हा? अंतःकरणापासून हाक मारा. आपले महाराज म्हणतात ना, जिथं नाम तिथं मी स्वतः आहे. तुम्ही रामाचं नाव घ्या, मी तुमच्यासाठी मागे पुढे उभा आहे. मागे पुढे उभा राहे सांभाळीत आणि आलिया आघात निवारावे, असं साधू संतांचं अभिवचन आहे. अहो ज्ञानदेव म्हणे व्यासांची खुणे आणि द्वारकेचे राणे पांडवा घरी. जसा गोपालकृष्ण पांडवांच्या घरी धावून आला, तसे श्री ब्रह्मचैतन्य महाराज या गोदूताईच्या घरी धावून आले.
गोदूताईंनी अंतःकरणापासनं रामनामाचा जप केला, अंतःकरणापासनं महाराजांवर प्रेम केलं, महाराजांना सर्वस्व दिलं. आपण पण अंतःकरणापासनं रामनाम घ्यायला पाहिजे बरं का. अंतःकरणापासनं महाराजांना हाक मारून पहा. जीवनातले दररोज काही क्षण असे काढा की त्या क्षणी आपल्या मनातले विचार महाराजांपर्यंत पोहोचतील अशा पद्धतीने महाराजांच्या तसबिरीसमोर जरी मांडले ना, अगदी रामनामाचा जप करताना जरी मांडले तरी महाराजांपर्यंत ते पोहोचतात. याचा अनुभव मला आहे आणि याचा अनुभव तुम्हालाही यावा अशी महाराजांच्या चरणी माझी प्रार्थना आहे. म्हणून तर आपण हे महाराजांचं चरित्र दररोज ऐकतो. महाराजांच्या चरित्रातले हे कथाभाग आपल्याला क्रमशः पाहायचे आहेत आणि हे कथाभाग आपल्या जीवनाला मोठी दिशा देणारे आहेत. महाराजांच्या चरित्रातला आजचा कथाभाग इथे महाराजांच्या पायावर वाहूया. तुमच्या सगळ्यांना माझा शिवरात्रीच्या निमित्ताने नमस्कार. तुमच्या सगळ्यांसाठी एक आनंदाची गोष्ट सांगणार आहे. आज एकादशीच्या निमित्ताने ब्रह्मचैतन्य मठ संभाजीनगर म्हणजे जुना औरंगाबाद आणि आताचं छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आज माझं कीर्तन झालं. ते कीर्तन त्यांनी व्हिडिओ रेकॉर्ड केलं आहे आणि ते व्हिडिओ रेकॉर्ड केलेलं कीर्तन मी आपल्या श्री ब्रह्मचैतन्य महाराज चरित्र आणि गुरुकुल शिक्षा 21 या दोन व्हॉट्सअप ग्रुपवर त्याची लिंक तुमच्यासाठी पाठवतोय. ते कीर्तन तुम्ही जरूर ऐका. या कीर्तनात मी महाराजांनी केलेला बोध, समर्थांच्या प्रपंचिते भाग्य परमार्थी वैराग्य या अभंगावरून सांगितलाय आणि उत्तररंगात नरवीर तानाजी मालुसरे यांचं चरित्र सांगण्याचा प्रयत्न केला आहे. लवकरच हा पूर्ण व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर मी टाकण्याचा प्रयत्न करणार आहे. पण जे लोक आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर आहेत त्यांना त्याची लिंक उद्यापर्यंत भेटून जाईल. फार सुंदर कीर्तन झालं आहे आणि महाराजांची सुंदर मूर्ती आहे त्या मठामध्ये आणि प्रति हरिदिनीला तिथे कीर्तन सेवा होते. या हरिदिनीला माझा योग आला महाराजांच्या समोर नारदीय कीर्तन सेवा करण्याचा, तर त्याची लिंक आपल्या ग्रुपवर पाठवतोय. आजचा भाग तुम्हाला कसा वाटला ते प्रतिक्रियेमध्ये कळवा आणि जे लोक ग्रुपवर आहेत त्यांनी जरूर ते कीर्तन दुसऱ्या यूट्यूब चॅनलवरती आहे ते, पण त्याची लिंक मी आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर देतोय, त्या यूट्यूब चॅनलवरती जाऊन ते कीर्तन सर्वांनी पहा अशी एक विनंती तुम्हाला सगळ्यांना करतो आणि इथे थांबतो. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. जानकी जीवन स्मरण जय जय राम. सीताकांत स्मरण जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम समर्थ.
देई मला तुके रघुराया,
देई मला तुके रघुराया.
मती उपजो तुझी या गुण गाया,
मती उपजो तुझी या गुण गाया.
मती उपजो तुझी या गुण गाया,
मती उपजो तुझी या गुण गाया.
देई मला तुके रघुराया,
देई मला तुके रघुराया.